डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये आंब्याबाराची फूट होते. आता असे बरेचसे बाग असतात जिथं आंब्या फुटलेला नसतो. शेतकऱ्याने प्रयत्न केलेले असतात पण तरी त्या प्रयत्नाला यश येत नाही आणि मार्च महिन्यानंतर आंब्या बहार फुटण्याची शक्यता खूप कमी असते, अवघड असतं. अशा काळामध्ये मग शेतकरी मिरग्याचा माल धरायचा प्रयत्न करतो. आंब्या बहार आपण फोडताना जसं त्याच्या तानाच्या काळ, विश्रांतीच्या काळ सगळ्याचं नियोजन केलं जातं, तसंच मिरग्या बहार फोडतानासुद्धा शेतकऱ्यांनी सगळ्या गोष्टींचं नियोजन करायला पाहिजे. आज आपण अशाच एका बागेमध्ये आलेलो आहोत जिथं शेतकऱ्यांनी बोलवलं आणि तो म्हणे की आम्हाला मिरग्या फोडायचा आहे. तर बागाची परिस्थिती बघितल्यानंतर योगेश सरांना मी बोललो की आपण एक व्हिडिओ बनवूयात की जेणेकरून बाकी शेतकरी ज्यांची अशी समस्या आहे त्यांनाही लक्षात येऊन जाईल की आता मिरग्या फोडताना कोणत्या कोणत्या गोष्टीचं त्यांनी काळजी घ्यावी. राम राम सर.
राम राम. नमस्कार शेतकरी मित्रांनो. आपण
सर, आता मिरग्या फोडताना शेतकऱ्यांनी काय काय काळजी घ्यावी?
जसं आता आपण बघतोय मागच्या 2-3 महिन्यापासून जे प्रत्येक बागेमध्ये आंब्या बहार फोडलेलं आहे शेतकऱ्यांनी, त्यामध्ये 70 जवळपास 90-95% लोकांचं व्यवस्थित बाग फुटलेलं आहे. परंतु जे 5-10% लोक उरलेले, तर मग अशा लोकांनी आता काय करायला पाहिजे? आता 1 एप्रिलपासून बागेला विश्रांती आणि ताण या दोन गोष्टी देणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर मग अशा वेळी आता ताण काय आहे तर हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर ताणाच्या अवस्थेमध्ये आपल्याला आता झाड आपलं रिकामं आहे सध्या, म्हणजे काही फूट वगैरे आता काढणार नाही झाड. तर मग अशा वेळी आपण झाडांना एक हलकासं रासायनिक प्लस सूक्ष्म अन्नद्रव्याचा म्हणजे एक 300-350 ग्राम 10-26-26मधून DAPमधून तुम्ही खत देऊ शकता. त्याचसोबत आपल्याकडं मायक्रोन्यूटन 100 ग्राम, निंबोळी एक 300-400 ग्राम, त्याचसोबत अजून काही तुम्हाला मायक्रोरायझा वगैरे याच्यासारखे घटक असतात ते टाकले तरी चालतात. त्याचसोबत जे जमिनीत कडकपणा आहे तिथं सिंगल सुपर फॉस्फेट थोडंसं 100-200 ग्राम या पद्धतीत एक प्रथम आणि दुय्यम अन्नद्रव्याची जी भूक असते झाडांची ते जमिनीतून देऊन आपण झाडाला फुल पाणी देणे, म्हणजे 1 एप्रिलपासून पहिल्या आठवड्यामध्ये झाडाला पाणी देऊन घ्यायचं आणि त्यानंतर झाडाला विश्रांतीवर सोडायचं. आणि मग ते जे आपण फुल पाणी दिलं आहे नंतर मग ते पाणी ड्रीपवर घ्यायचं आणि ते पाणी आपण दम्मा दम्मानी एक महिना चालू द्यायचं आणि एक महिन्यानंतर हळूहळू ते बंद करायचं. ते पाणी बंद केल्यानंतर ही जी खतं आपली जी काही झाडांनी उचललेली असतात त्याचसोबत मग आपल्याला 1 मेपासून <clears throat> 31 मेपर्यंत आपल्याला झाडाला ताण द्यायचं आहे.
ते पूर्ण पाणी बंद करून टाकायचं असं.
पाणी पूर्ण बंद करायचं, बंद करायचं आणि 31 मेपासून आपल्याला ताण द्यायचं.
1 मेला बंद करून टाकायचं.
आणि ताण अवस्थेमध्ये जेव्हा आपण पाणी तोडलं, हो, ताण अवस्थे, कारण काय टेम्परेचर भरपूर आहे, किती भारी जमीन असली तर 1-1.25 महिन्यामध्ये त्याला ताण येऊन जातो.
1 मेपासून.
तर मग 1 मेपासून आपण ते नियोजन करायचं 31 मेपर्यंत. त्यावेळेत मग आपण वरून फवारणी घेणं गरजेचं आहे. वरून जी आपल्याला काडी बनायला पाहिजे, कारण काय आहे, त्या वातावरणामध्ये आता मृग बहारामध्ये काडीला फुटायचं आहे परत, म्हणजे परत फूट काढायची. मग अशा अवस्थेमध्ये काडी बनवण्यासाठी जे आपल्याला 2-3 स्प्रे घ्यायचे, त्याच्यामध्ये काही ग्रेडसोबत न्यूट्रियन्स द्यायचे, जी अन्नद्रव्याची झाडाची भूक असते ती आपल्याला काडीतून ती मॅच्युरिटी आणायची झाडात. आणि नंतर मग ते झाड आपल्याला 1 जून ते 10 जूनच्या दरम्यान जर पाऊस झाला वेळेवर तर ठीक आहे, नाही तर मग आपल्याकडे जसं पाणी आहे त्या पद्धतीत दम्मादम्माने पाणी देत देत ते झाड आपल्याला फोडायचं आहे. या पद्धतीत नियोजन करायचं आहे आपल्याला.
सर, आता बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की मेच्या शेवटी शेवटी म्हणजे 25 मेच्या आसपास अचानक वादळी पाऊस वगैरे होऊन जातो. म्हणजे मान्सून तर आलेला नसतो, पण तरी त्याच्या अगोदर एक कोणतं नक्षत्र आहे मृगाच्या अगोदर एक स्वाती नाही, रोहिण्या.
स्वाती नक्षत्र. नाही, स्वाती नाही, रोहिणी, रोहिणी.
तर रोहिण्याचा पण एखाद्या वेळेस चांगला झोडपून पाऊस होतो. तर अशा काळामध्ये सुद्धा एखाद्या वेळेस मग बाग फुटण्याची हां,
हो होतं, हो होतं, गारपीटही होऊ शकते. वातावरणात जर बदल झाले तर त्यावेळी आपण त्या बदलानुसार परत व्हिडिओ काढू, परत त्या बदलानुसार जे काही आपल्याला चेंजेस करायचे. कारण काय होतं, ज्यावेळी आपण तानात बाग सोडला ना, अशा वेळी जर एखादा चांगला पाऊस झाला तर मग त्यावेळेत आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. कारण आपण जरी थांबवलं तरी बाग थांबत नसतो त्यावेळी.
कारण यावर्षी आंबा फोडताना, आंबा बहार फोडताना सुद्धा ती समस्या झाली होती.
आणि बाग हो, त्याच्यामुळंच काही
डिसेंबरमध्ये अचानक पाऊस आला आणि बऱ्याचशा लोकांना मग त्यावेळेस बाग फोडावा लागला.
फोडावं लागलं आणि ते डिस्टर्ब झाले, त्यांची गळही झाली आणि सेटिंगही तेवढी झाली नाही, फुटही त्या पद्धतीत निघली नाही.
हां.
त्या मग जर असं काही नैसर्गिक आपत्ती आली तर त्यावेळेत आपण व्हिडिओ काढू. त्याचसोबत नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर मग आपल्याला जसा पाऊस पडेल किंवा जसं वापसा जर तुटली आपल्या बागेची तर मग आपल्याला पाणी देऊन त्याला मृगसाठी पुढं नियोजन करावं लागेल, त्याला थांबवता येणार नाही.
सर, असे बरेचसे बाग आहेत ज्यांचा आंब्या फुटलेला आहे 10-20%, तर त्यांनी पण मृग बहाराचं नियोजन करावं का?
करावं नियोजन, कारण 10-20% आपलं पूर्ण वर्ष भागू शकत नाही त्या शेतकऱ्यांचं.
मग आता तानाच्या काळामध्ये जे लागलेलं फळ आहे 5-10%, त्या फळाला नुकसान वगैरे काही होत नाही?
नाही, काहीच होणार नाही. विश्रांतीमध्ये उलट आपण त्याला ताकद देऊ लागलो आणि त्याचसोबत आपण जे 1 महिन्याचं ब्रेक देणार आहे तर त्यावेळेत काही म्हणजे त्या फळांना कुठलीही इजा होणार नाही, कारण आपण वरून त्यांना परत फवारण्या वगैरे देणारच आहे. पाणी बंद होईल 1 महिना, त्यातून फळाला काही इजा होणार नाही.
अच्छा. आता याच्यामध्ये मृग बहार फोडताना रासायनिक खतांचाही काही डोस वगैरे द्यायला पाहिजे? किती द्यायला पाहिजे, काय म्हणजे आणि कधी द्यायला पाहिजे?
हो, आपण नाही आपण आता जेव्हा विश्रांती देणार आहे ना सर, तर पहिल्या आठवड्यातच रासायनिक डोस आपल्याला भरायचा आहे. जसं मी व्हिडिओत सुरुवातीलाच सांगितलं.
जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये.
हां, जूनच्या नाही सर, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्येच आपल्याला रासायनिक डोस भरायचा आहे.
अच्छा, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये.
आणि रासायनिक डोस भरल्यानंतर आपल्याला फ्लड पाणी द्यायचं आहे बागेत. आणि हे पाणी दिल्यानंतर आपल्याकडं काही हे पाणी दिल्यानंतर आपल्याला दम्मा दम्मानी पाणी बंद करत आणायचं आहे. मग ड्रीपवर घेत घेत 4-2 घंटे असं 10 घंटेहून 4-2 घंटे, मग अर्ध्या घंटा, मग बंद करायचं पाणी. एक महिन्यात आपली ही प्रोसेस चालू राहणार. आणि ते पाणी बंद झाल्यानंतर दम्मा दम्मानी मग आपल्याला 1 मेपासून परत वरतून फवारण्या चालू करायचे, जेणेकरून आपली काडी मॅच्युरिटी होईल. आणि जर नाही झालं काही नैसर्गिक आपत्ती, तर मग या एक महिन्यामध्ये ताण पण बसेल, झाडाला जो ताण पाहिजे तो मिळून जाईल, काडी मॅच्युअर्ड होईल. आणि त्यानंतर 1 जून ते 10 जूनमध्ये आपल्याला मेहनत करून परत मेहनत करायची आपल्याला, जशी आपण आंब्या बहाराच्या वेळी जमिनीची मेहनत करतो त्या पद्धतीने रोटा वगैरे आपलं सगळं सऱ्या वगैरे पाडून, कारण तण वगैरे उगलेलं असतं या वेळेत, ते सगळं बाग स्वच्छ करून मग आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं.
रोटा मारून घ्यायचा.
पडला 10 जूनपर्यंत पाऊस ठीक आहे, नाही तर आपल्याला वरून परत पाण्याची प्रोसेस चालू करायची.
सर, अजून एक शेतकऱ्यांना जी अडचण येते ती तणाची असते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तणनाशक मारून मारून त्यांच्या जमिनीचा पोत खराब झाला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी तणाचं नियोजन कसं करावं?
एकतर सुरुवातीला तणनाशक वापरूच नाही सर. आणि जरी आपल्याकडं प्रॉब्लेम असला, काही वेळेत आता मेहनत होत नाही, लेबर मिळत नाही, मग अशा वेळी आपण जरी तणनाशक वापरत असाल त्याचं प्रमाण कमी ठेवायचं. त्याचसोबत बागेला नुकसान होणार नाही. बागेच्या आवारात जे बागेचा मुळांचा कक्ष असतो त्या आवारात आपण शक्यतो मेहनत करून कापून हे करूनच गवत काढायला पाहिजे. आणि इतर जो मध्यंतरी जो भाग असतो मधला भाग, त्याला तुम्ही मग अशा वेळी तणनाशक वापरू शकता. जिथं प्रमाण जास्त आहे तर त्याला अर्ध्या प्रमाणात, तण छोटा असताना तुम्ही वापरू शकता. जास्त तण मोठं झाल्यानंतर प्रॉब्लेम वाढून जातात. आणि
खुरपण्याची परंपरा तर आजकाल लेबर न मिळाल्यामुळं बंदच झाली जवळजवळ.
बंद झाली. आणि याचसोबत काय, आपण जरी तणनाशक वापरत राहिलो, समस्या वाढली, जिथं बाग मोठा आहे तिथं शक्य होत नाही, कटरलाही तेवढं शक्य होत नाही, मग अशा वेळी जरी तणनाशक वापरलं आपण कमी याच्यात, याचसोबत आपण बागेला आपल्या काही थोडं ऑर्गॅनिक पद्धतीत आणलं तर मग तणनाशकचे दुष्परिणाम कमी होतात. सेंद्रिय कर्ब जास्त राहिले जमिनीत, त्यासोबत स्लरी स्वरूपात काही सेंद्रिय घटक तुम्ही दिले, मग बागेत तुमचे दुष्परिणाम कमी होतात.
सॉईल हेल्थसाठी शेतकऱ्यांनी काय करावं मिरगे बहारसाठी?
सॉईल हेल्थसाठी शेतकऱ्यांनी आता आपण जेव्हा खतं वगैरे दिलो, आता आपण तर व्हिडिओत अजून सांगितलं नाही, पण आता सांगतोय. आपण प्रत्येक महिन्याला आपल्या सोबत जे काही शेतकरी जोडलेले त्याचसोबत जे काही आपले शेतकरी ऐकत आहेत तर यांनी एक स्लरीचं प्रमाण करून घ्यावं आणि प्रत्येक महिन्याला बागेत स्लरी ठेवावी ऑर्गॅनिक पद्धतीची. ती स्लरीची तुम्हाला जास्त माहिती लागत असेल तर आपला नंबर व्हिडिओमध्ये आहेच, तुम्ही Contact करा. आपण बागेला व्हिजिट देऊ, बागेची परिस्थिती बघून त्यानुसार आपण प्रत्येक महिन्यात स्लरी चालू करू, जेणेकरून काय होईल, आपल्या जमिनीतील सॉईल कंडिशन पण चांगली राहील, त्याचसोबत जमिनीतील कर्ब वाढतील आणि झाडाला जो मुबलक अन्नद्रव्याचा साठा पाहिजे तो उपलब्ध होण्यास जास्त मदत होईल आणि मुळ्या पण सक्रिय राहतील झाडांच्या.
कमी खर्चामध्ये बागाची सर, तुमचा नंबर सांगितला असता एकदा.
माझा जरी तुम्हाला स्लरीबद्दल असो, बागेची कुठलीही माहिती असो, कुठल्याही बहारासाठी असो, कोणत्याही बागेची असो, फळबागेची, त्यासाठी तुम्ही Contact करा. आमचा संपर्क नंबर आहे फळबाग व्यवस्थापन सोबती 7499090031. या नंबर
749909
9909000031 हा नंबर आहे, याच्यावर संपर्क करा.
31
आम्ही तुमच्या बागेत व्हिजिट देऊन बागेत प्रत्यक्ष परिस्थिती बघूनच आपण पुढचा निर्णय घेऊ.
सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.